पाचोरा तालुक्यातील शेवाळे गावात अनेक सुविधांचा अभाव दिसून येत असून महत्वाचे म्हणजे गावातील सांडपाण्याच्या कटारींची साफसफाई केली जात नसल्याने तसेच गावातील मुख्य रस्त्यावर कचऱ्याचे ढिगारे असल्याने गावात दुर्गंधी व डासांचा प्रादुर्भाव वाढला आहे यामुळे ग्रामस्थांना अनेक आजारांना सामोरे जावे लागत असून त्रास सहन करावा लागत आहे तसेच पाणी पुरवठ्यांच्या व्हॉल्व जवळच खड्डा पडला असल्याने या खड्ड्यात पाणी साचून ते पाणी पाईपलाईन मध्ये जाऊन तेच पाणी अशुद्ध पाणी नळांना येत असल्याने ग्रामस्थांनी संताप व्यक्त करत ग्रामपंचायतीच्या ढिसाळ कारभाराबद्दल नाराजी व्यक्त केली आहे येत्या आठ दिवसात जर शेवाळे गावात स्वच्छता मोहीम न राबवल्यास ग्रामस्थांनी आंदोलनाचा इशारा दिला आहे बलदार दिला होता गाव शेवाळा काय प्रॉब्लेम काय हे पाण्याचा प्रॉब्लेम गडरीचा काय होत याच्यामुळे डास मच्छर आहे घाण आहे दुनियाभर जी पाणी जात नाही त्याच्यामुळे घरात वास येतो मग आजारी पडत का पोर मग तुम्हाला किती खर्च आला आता पण गाव घेण्यात पाच हजार रुपये पाच हजार ग्रामपंचायत गेले होते अरुण किश सगत वाडीशवाळा हे आमच्या नालीची नाल नाली, नाली भरत राहते मच्छर डास वगैरे किंवा त्या आपल्या नालीमध्ये शेतीची आळी पडते ते घरात येते ते तारास होतोय बाळ लेकर बाळा बिमार पडताय ग्रामपंचायतीकडे गेले हो साहेब चांगला आम्ही ना पण ते, ते कोणी हा करतो काय आता आंदोलन वगैरे करणार काय आंदोलन आता तुम्ही का आता तुमच्या समोर आहे नळाला पाणी चांगलं नळाला पाणी दूषित पाणी